Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा तालुक्यातील करंजी रोड येथे संत शिरोमणी क्रांतिगुरू संत सेवालाल महाराजांची 286वी जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. जगदंबा देवस्थान करंजी तांडा यांच्यामार्फत जयंती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. करंजी रोड येथे बंजारा समाजाच्या वतीने प्रत्येक वर्षी संत सेवालाल महाराज जयंती कार्यक्रम आयोजित करण्यात येते. 8 फेब्रुवारीपासून जगदंबा देवस्थान करंजी तांडा येथे श्री संत सेवालाल महाराज लीला चारित्र्य पारायण नियमित 7 दिवस वाचन करण्यात आले. क्रांतिगुरू संत सेवालाल महाराजांचा जन्म 15 फेब्रुवारी 1739 रोजी बंजारा कुटुंबामध्ये झाला. त्यांनी फक्त बंजारा समाजाची नाही तर सर्वसामान्य लोकांची सेवेसाठी इंग्रजांविरुद्ध बंड पुकारले. स्वातंत्र्यपूर्व काळात हमारा तांडा हमारा राज अशी घोषणा करणारे महान योद्धा, क्रांतिकारी, समाज सुधारक, अर्थशास्त्रज्ञ, आयुर्वेद ज्ञान असणारे संत सेवालाल महाराजांची जयंती मोठ्या हर्षोल्लासाने करंजी रोड शनिवारी येथे साजरी करण्यात आली. जयंतीपर शोभायात्रेत करंजी येथील बंजारा समाज बांधवांनी पारंपरिक वेशभूषा व नृत्याने शोभायात्रेचे लक्ष वेधले. जगदंबा देवस्थान करंजी तांडा येथून शोभायात्रेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी लीला चरित्र, दिंडी व महाराजांच्या सोबतच पालखी धारकांचे घरोघरी पायदूत पुष्पहारांनी स्वागत करण्यात आले. दुपारच्या वेळेस शोभायात्रेचा समारोप होऊन दहीहंडीचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर जगदंबा देवस्थान करंजी तांडा येथे महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जयंतीपर शोभायात्रेत बंजारा समाज बांधवांसोबत गावातील सर्व समाज घटक उपस्थित होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी राजीव आगरकर, पांढरकवडा, तालुका जिल्हा यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.